तत्कालीन तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी रस्त्यासाठी भूसंपादित झालेल्या क्षेत्राला वारस नोंद करून शासन जमीन विक्री करण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आलंय. उपजिल्हा प्रमुख अमजद पठाण यांनी घटनाक्रम विशद केलाय.
नाशिक जिल्हाधिकारी महोदयांना नागरिकांच्या विविध समस्या या संदर्भात भेट घेतली. त्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी हे प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या पत्रांना उत्तर न देणे, कारवाई न करणे अशा प्रकारचे कृत्य करतात, हे आम्ही साहेबांच्या समोर दाखवून दिले. जसं आता परमेश्वर कासुळे तत्कालीन तहसीलदार इगतपुरी यांनी जी चुकी नियमबाह्य काम केलेलं आहे, चूक केलेली आहे, याबाबत गेल्या दो दीड दोन वर्षापासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रव्यवहार करतोय. त्या अनुषंगाने माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचे दोन पत्रही आपण सादर केलेले होते, तरीही त्या पत्राची अजून दखल घेतली गेलेली नाही. त्यामुळे या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा दुर्लक्षपणा दिसून येतो. आज आम्ही कलेक्टर साहेबांना ही जाणीव करून दिलेली आहे. येत्या पंधरा दिवसात बच्चू कडू साहेबांचे पत्र असेल किंवा आज या संदर्भात निवेदन विविध निवेदन दिले, त्या संदर्भात जर ज्या ज्या विभागांनी योग्य ती दखल घेतली नाही तर मोठ्या स्वरूपात इथं जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन केले जाईल.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे श्री परमेश्वर कासोळे इगतपुरी तहसीलदार होते, ते सध्या पसंतीच्या बदलीने ते आता शहापूरला गेलेले आहेत. त्यांनी गैरमार्गाने पैसे घेऊन क्षेत्र कजाप झालेलं होतं, शासनाचं क्षेत्र, शासनाचं नाव लागलेलं होतं क्षेत्राला, ते क्षेत्र विकण्यास नोंद मंजूर केली व ती नोंद मंजूर झाल्यानंतर सदर नोंद झा- मंजूर झालेल्या व्यक्तीने ते क्षेत्र विकले. म्हणजेच याचा अर्थ की तहसीलदार यांना शासनाचं क्षेत्र कळालं नाही का पैसे घेऊन गैरमार्गाने नाव लावून त्यांना नोंद मंजूर करून दिली. यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितले की यांच्यावर उचित कारवाई करण्यात यावी आणि निलंबनाची कार्य कार्यवाही करण्यात यावी. जरी आस्थापना कलेक्टर साहेबांकडे नसेल, त्यांची आस्थापना मंत्रालय असेल, तरी त्यांना तिथं कळवण्यात यावं, यांचं निलंबन करण्यात यावं असं.
याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, शहर प्रमुख श्याम गोसावी, समध्या जाधव, वैशाली तायवत, मनोज मेसरे, कमलाकर शेलार उपस्थित होते. Disha news bureau, Nashik.